1000 पासनं 25,000पर्यंत
त्यामध्ये पण जे रेट सांगतो तर त्यामध्ये आपल्याला व्हिडिओ बघून आल्यानंतर 10% डिस्काउंट भेटेल पूर्ण.
याच्यामध्ये.
हो हो, जे पूर्ण जेवढ्या साड्या दाखवल्यात आपण त्यामध्ये कंपल्सरी 10% गोडाऊन असून होलसेलचं 10% डिस्काउंट भेटून जाईल.
अरे बापरे, 10% डिस्काउंट, म्हणजे होलसेल रेटमध्ये देत आहे, अजून 10% डिस्काउंटही देत आहे.
होलसेल रेटमध्ये देऊन 10.
जे ही साडी 500ची असली तर 450ला मिळेल. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर आज सोमवार आहे आणि तुम्हाला माहिती आहे सोमवारी आपला जो किचन आहे तो बंद असतो. त्यानिमित्त उमाला साबुदाणा खिचडी खाण्याची इच्छा झाली, त्यासाठी आम्ही पळस्पा फाट्याला आलो आणि मस्त गरम गरम साबुदाणा खिचडीसोबत बटाटा वडाही खाल्ला आहे आम्ही.
साबुदाणा खिचडी आणि मिसल
म्हणजे तुम्ही पळस्पा फाट्याला येताय आणि आपला जो श्री दत्त स्नॅक्स आहे तिकडनं जर तुम्ही बाहेरच्या बाजूला बघितलं तर तुम्हाला सरस्वती टेक्स्टाईल होलसेल डेपो, म्हणजे आम्ही पण शॉक झालो, सरप्राईज झालो तो डेपो बघितल्यावरती.
हा खाता खाता दिसलं आपलं.
आणि तुम्हाला माहिती आहे आपण थोड्याच दिवसांनी केरळला जाणार आहोत, तर <laughs> विचार केला काहीतरी शॉपिंग वगैरे साडी वगैरे घेऊन उमाच्यासाठी, आईसाठी, आत्यासाठी, त्यांच्यासाठी घेऊया.
हा हा, म्हणजे आत्यांना, हा आईसाठी, आत्यांसाठी वगैरे सर्व.
तर काय विचार आहे, जाऊया तिकडे? हां, म्हणजे आमचा प्लॅनिंग होता पनवेलच्या आतमध्ये जाऊन शॉपिंग करायची, पण इकडे समोरच समोर दिसते तर जाऊन बघूया.
जाऊया आता, दिसूया. हा, ये
बहुतेक नवीन आहे तर जाऊन बघूया. साडी डेपो आहे आणि साडी डेपो म्हटलं की तुम्हाला माहिती आहे होलसेल भावामध्ये एक पण साडी मिळत असते. तर जाऊया आपण बघूया.
मिळत असते.
चला तर आलोय Saraswati textile market wholesale sari depot, बरोबर श्री दत्त स्नॅक्स पळस्पा फाट्याच्या अपोजिटला आहे. आणि उमा बघा साड्या बघताना दिसते. काय बोलते डिस्प्लेवाल्या साड्या बघून काय वाटते? ही मस्त आहे ना साडी, ग्रीनवाली.
मस्त वाटते. पण मस्त आहे.
बहुतेक भरपूर साऱ्या साड्या आहेत, भरपूर सारे पॅटर्न्स अवेलेबल आहेत, ऑप्शन भरपूर आहेत.
वेगवेगळं पॅटर्न.
ह्या बघा डिस्प्लेलाच लावलेल्या साड्या बघा किती दिसतात तुम्हाला.
हो, ही पण मस्त आहे बघ, गुलाबी आहे, गुलाबी आहे.
म्हणजे आपण नेहमी इकडे नाश्ता करण्यासाठी हॉल्ट घेत असतो, पण इकडे नवीन साडी डेपोही झाला आहे, हे बघून एकदम भारी वाटतं ना. हां, पनवेलमध्ये, म्हणजे पनवेलमध्ये आपण गेलो का बघ ना पार्किंगचा प्रॉब्लेम असतोय, तर अशा जागी तुम्ही आरामात, म्हणजे इथे स्पेस पण आहे पार्किंगसाठी.
हो, काहीतरी वेगळं वाटलं. बरोबर.
हां, तो विषय घेऊन पण विदाऊट एनी टेन्शन तुम्ही येऊ शकता. आणि उरणवरनं येत आहे तुम्ही तर फटाफट एक 30 मिनिटामध्ये तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता ना.
इथपर्यंत हे
बापरे, होलसेल डेपो म्हटलं तर बघा कसला मोठा होलसेल डेपो आहे, साड्याच साड्या लावलेल्या दिसतात बघा.
स्पेशियस एकदम.
चला तर आलोय आतमध्ये आणि इथे बघताय तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि इथे आकाश पाटील साहेब आहेत, नमस्कार. हो, तर आपण नेहमी जे होलसेल डेपो असतात ना ते कसं एखाद्या Panvel market मध्ये बघतो किंवा एखाद्या म्हणजे बिझी एरियामध्ये बघतो, तर तुमचा हा उपदेश काय आहे म्हणजे हायवेला प्रॉपर टाकायचा?
हा उद्देश हवेला म्हणजे आपला उद्देश हा टाकण्याचा असा आहे की पळस्पा फाटा एक हब आहे, कर्जत, खपोली, उरण, अलिबागवरनं येण्यासाठी गाडीला पार्किंगची वगैरे सोय आहे व्यवस्थित.
ओके, हां, अच्छा, बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही कुठनंही येताय, एक हबवरती त्यांनी हा टाकलाय, म्हणजे तुम्ही पनवेलवरनं या किंवा अलिबागवरनं या किंवा कर्जतवरनं या, खोपोलीवरनं या किंवा उरणवरनं या किंवा नवी मुंबईवरमधनं या, तुम्हाला एकदम मस्त एकदम फ्री स्पेसमध्ये पार्किंगचा जसं मी म्हटलं तसं काही टेन्शन नाही, आरामात गाडी लावून तुम्ही होलसेलमध्ये साडी घेऊ शकता ना.
त्या हिशोबाने आपला पूर्ण पूर्ण होलसेल गोडाऊन आहे
आता तर मी तुम्हाला लँडमार्क तर सांगितलं आहे श्री दत्त स्नॅक्स, तरी पण मी यांचा नंबर आणि लोकेशन पण देतो, गुगल मॅप लोकेशन, तो लावून पण तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता. तर काय ऑफर आहे आपल्याकडे आज?
आपल्याकडे ऑफर म्हणजे ॲक्च्युली आपलं शॉप नवीन आहे.
हां
आहेरी साडी आपल्याकडे 170 रुपयापासून ते 15 ते 20 हजारपर्यंत साडी येईल.
हां, सुरू आहे. चालेल चालेल. तर आम्ही कॉटनची साडी बघायला आलो, तर कॉटनची साडी पण मिळेल ना आपल्याला?
हो, कॉटन वगैरे सगळं,
आणि आता लग्न कार्य येतात तर लग्न कार्यासाठी पण घागरा वगैरे साडी, शालू वगैरे सर्व मिळेल ना?
वगैरे साडी, हो, सगळं सगळं पूर्ण व्हरायटी.
म्हणजे सर्व काही अंडर वन रूफ मिळेल ना? चालेल. तर खूप मोठा गोडाऊन आहे आणि आपल्या मराठी माणसाचाच आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावला आहे आणि सर्व प्रकारच्या साड्या आहेत म्हणतात. तर सुरुवात करूया आपण. उमाने तर इथे सुरुवात पण केलेली आहे. उमा, आवडली काय साडी? हा, काहीतरी युनिक कलर घेतला या टायमाला, ऑरेंज कलर. चला तर सुरुवात केली आपण ब्रायडल साडीपासून. ही कोणती साडी आहे?
ही South Indian bridal sari,
South Indian bridal sari. अरे बापरे, डिझाईन आहे का काय?
झुलाची तानाबाना ब्रँडेड साडी आहे.
तानाबानाची साडी आहे काय?
हो, झुला तानाबाना.
ही बघा, तानाबानाची साऊथ इंडियन साडी. त्याच्यामध्येच
यामध्ये तुम्हाला 5,000 पासून 15,000 पर्यंत व्हरायटी भेटेल पूर्ण.
हां, 5,000पासून सुरू आहे, 15,000पर्यंत आहे बघा ब्रायडलसाठी.
15,000. कलर वगैरे सगळे युनिक नवीन कलर वगैरे येतील.
हां, तर आता मेचा महिना बाकी आहे आणि भरपूर सारे लग्न कार्य येत असतात, त्यासाठी जर तुम्ही बघत असाल लग्न कार्यासाठी तर ह्या साड्या बघा, काहीतरी युनिक लुक मिळेल ना.
युनिक आहे, नाही तर नेहमी ते रेड आणि तो गुलाबीच असतात ना कलर, ते
हां, बरोबर बरोबर.
पूर्ण पेस्टल मॅचिंग, नवीन मॅचिंग
थोडं वेगळं आहे.
हां,
आपण बनवून घेतलेली आहे पूर्ण.
हा, हे
अरे बापरे, ही साडी बघा, सुपर्ब.
हे बघा, रेड गुलाबी मध्ये पाहिजे, रेड गुलाबी.
हे मस्त आहे एकदम उठून दिसत.
ही तर आपल्या नवरी ताई लोकांना खूप आवडेल.
हम्म.
बापरे, खूप सुंदर.
ह्यामध्ये तुम्हाला 25 ते 30 डिझाईन भेटतील, सिंगल सिंगल अलग अलग 30 डिझाईन.
25 ते 30. हा, ही पण 5 ते 15 हजारापर्यंत आहे.
हो, 5 ते 15 पर्यंत येतील.
बापरे, 5,000पासून सुरुवात आहे आणि बघा 15,000पर्यंत साड्या आहेत.
मस्त आहे.
हे बघा, तुमचा सुरुवातच एकदम छान केली आपल्या मित्रांनी, म्हणजे साड्या बघूनच खुश झालो ना.
पैठणी ट्रेंड पैठणीमध्ये आहे सगळे.
हा, वेगळं आहे काहीतरी ना.
हा,
पूर्ण आपलं शॉपच नवीन आहे, त्या हिशोबाने व्हरायटी वगैरे सगळी नवीन आहे.
वा,
नवीन नवीन व्हरायटी आहे.
खोलून काहीच भेटणार
नवीन शॉप घेऊन आलेत आणि चांगली व्हरायटी पण घेऊन आलेत बघा.
वेगळं आहे.
साडी कपडा
नॉर्मल आपल्या नेहमी कसं ब्रायडलचं सेम पॅटर्न सेम कलर असतात, त्याच्या सोबत बघायला गेलं का एकदम वेगळं आहे.
हा, खूप चांगलं आहे बघा.
हे बघा,
हा, आणि क्वालिटी आणि कपड्याबद्दल काय बोलणार?
ते तर एकदम भारी आहे
पूर्ण आपण
हा,
कलर.
ब्रँडेड कंपनीचा माल ठेवतो. बीके थावकी, तानाबाना, झुला,
ताना बाना
चांगल्या कंपनीचा माल देतो काय?
चांगल्या बीके थावकी,
बीके तानाबाना. तानाबानाच्या साड्या बघितल्या तुम्ही, आता या कोणत्या आहेत? अरे बापरे, कोणत्या?
झुलाच्या ब्रँडेड साऊथ सिल्क मध्ये.
जुलाच्या, एक साऊथ सिल्क फॅन्सी आहेत काय?
हो, फॅन्सी लग्नाला वगैरे पण लावू शकताय.
फॅन्सी वर्कमध्ये. हा, फॅन्सी वर्कमध्ये साड्या दिसतात तुम्हाला,
हो,
जुलाच्या साड्या. आणि ब्लाऊज पीस बघा त्याचा, खूप भारी आहे ना, डिझाईन वाला, वर्क वाला.
वर्क आहे फुल. रिसेप्शनला पण घालू शकतात एकदम इव्हनिंग इव्हनिंग.
हा, रिसेप्शन साठी खास साडी हा मध्ये.
हा.
यामध्ये कलर पण पूर्ण युनिक कलर येते, नवीन कलर, पेस्टल मॅचिंग.
हा, आणि कलर बघा, किती कलर आहेत बघा, भरपूर सारे कलर तुम्हाला ऑप्शन मिळतंय.
हम्म. खूप आहे.
ताना बाना.
पूर्ण कलर व्हरायटी व्हिडिओ मध्ये तर आपण दाखवू शकत नाही, पूर्ण व्हरायटी येईल आपल्याकडे.
हा, हे बघा, 50 ते 60 डिझाईन आहेत या साडीमध्ये ना.
50 ते 60 डिझाईन येतील.
हे बघा, 50 ते 60 अलग कलर आहेत.
या 60 ते 60 अलग अलग डिझाईन.
आणि रेंज काय आहे?
5,000 पासून 25,000 पर्यंत.
5,000पासून 25,000पर्यंत. म्हणजे रिसेप्शनसाठी जर तुम्ही साडी शोधताय तर बेस्ट राहील ना उमा? हा,
मस्त आहे, एक डिफरंट कलर आहे, पिस्ता कलर, स्काय ब्ल्यू कलर, तसं कलर्स आहे.
बरोबर. हा, मस्त युनिक कलेक्शन बघायला मिळतंय तुम्हाला ब्रायडलमध्ये बघा.
युनिक कलेक्शन आहे.
चला, नवरीसाठी भरपूर साड्या दाखवल्या, आता पार्टी वेअर साड्या बघूया. बापरे, हे काय नवीन कलेक्शन आहे काय?
नवीन कलेक्शन,
नवीन कलेक्शन, पूर्ण प्लेन साडी दिसते, फक्त बॉर्डरचं काम केलेलं दिसते. हे पदर आहे.
पदर वगैरे भरलेले आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता,
हा, पदर बघा. म्हणजे आपण साडी घेतो आणि त्या पदरलाच वर्क करायला आपण टेलरकडे देतो उमा, पण इकडे बघा वर्क केलेला एकदम तुम्हाला पदर मिळतंय आणि बॉर्डर बघा,
हो
पूर्ण प्लेन.
भारी आहे ना ही साडी.
हो, कलर एकदम भारी आहे, म्हणजे डिफरंट कलर आहे, एकदम डार्क मरून
ही बघा, हा, मस्त वाटेल ही घातल्यावरती. हा,
नाही.
यामध्ये पण आपल्याला 4 कलर भेटतील. यामध्ये एकसारखे 2-4 पीस पाहिजे असेल तर 2-4 पीस एक मॅचिंग पण भेटू शकतील.
अच्छा, याच्यामध्ये एक मॅचिंग पण भेटू शकते
अच्छा अच्छा,
एक मॅचिंग पण भेटू शकेल.
साडी.
4 पीस 5 पीस कोणाला पाहिजे असेल
अरे वा, याच्यामध्ये पण एक मॅचिंग तुम्हाला भेटू शकतात आणि त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहेत बघा.
हे कलर
म्हणजे तुम्हाला साडी पसंत पडते, तुम्हाला कलरची काही कमी नाही. या बघा, 4-4 कलर तुम्हाला आवडले. मरून नाही आवडत तर ब्ल्यू घ्या, ब्ल्यू नाही आवडत तर ग्रीन घ्या.
डिझाईन
वाईन आहे, ग्रीन आहे.
सर्व प्रकारचे तुम्हाला इथे म्हणजे फ्लेक्सिबिलिटी मिळते एक प्रकारची.
चांगली गोष्ट.
हा, तर उमाला ही साडी आवडलेली आहे.
हा, म्हणजे लग्नात कसं ना, असं 2-3 बहीण असेल तर ते कसं सिमिलर घालतात ना, तसं मग ऑप्शन्स आहे ते खूप, तुम्ही वेगवेगळं डिझाईन सेम कलर.
हा, बरोबर, ऑप्शन आहे. हा, बरोबर बरोबर. हे बघा, मला आता आलोय आपण नऊवारी सेक्शन मध्ये आणि इथे बघा नवरी ज्या काष्टा बनवतात ना ज्या साडीचा, तेच ना नऊवार दहावार.
हो, 9 वार 10 वार 12 वार यामध्ये ते 3 प्रकारचे येतात.
हा, आणि हल्दीसाठी आहे ना स्पेशल.
हळदी
हा, हल्दीमध्ये आपण
हा, आणि
असं पण काष्टा
घालतात.
हल्दीसाठी साडी.
शिवण्यासाठी नवरीच्या कलोरीला वगैरे घेऊ शकता.
अच्छा अच्छा, काष्टा नेसण्यासाठी ना, शिवण्यासाठी.
हो हो, मधनं तुम्हाला 1000 पासून 8 ते 10,000 पर्यंत व्हरायटी भेटेल यामध्ये.
1000 पासून 8 ते 10 हजारापर्यंत
8 ते 10,000 शिवण्यासाठी.
10,000 पर्यंत.
शिवण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये पण एवढे सारे कलर ऑप्शन आहेत ना.
हो, त्यामध्ये रेग्युलर पाहिजेत मानापानाला, त्यात पण 300 350 या रेंजच्या पण भेटतील मानापानासाठी. पाहिजे अलग अलग
तरी किती दिवस आधी ऑर्डर द्यावी लागते?
10 ते 15 दिवसामध्ये जो रेडी स्टॉक आहे तो रेडी भेटून जाईल.
10 ते 15 दिवस ऑर्डर द्या. ओके.
जर नवीन जर तुम्हाला काही पाहिजे असेल ते ऑर्डर देऊन बनवून पण भेटेल.
हा, म्हणजे जेव्हा तुमचा कितीही मोठा ग्रुप असू दे, 300-400 जणांचा असू दे, तरी पण तुम्हाला 10-15 दिवसामध्ये एक टाईपच्या साड्या अवेलेबल करून देणार बघा,
पूर्ण जे साड्या भेटणार आहेत आपल्याकडे सब पूर्ण होलसेल रेटमध्ये भेटतील.
होलसेल रेटमध्ये ना. आणि क्वालिटी वाईज काय सांगणार उमा?
क्वालिटी वाईज पण एकदम चांगली साडी आहे.
चांगली आहे ना?
पूर्ण इंडियन पैठणीची डिझाईन,
हा, आणि किती मोठी साडी आहे ही? किती मीटर?
फुल फुल 10 मीटर साडी,
10 मीटर. 10 मीटरची साडी दिसते बघा तुम्हाला.
नॉर्मल 5.5-6 मीटर पर्यंत साडी असते
हा,
10 मीटर 10 वार काष्टा शिवण्यासाठी स्पेशल आहे.
काष्टा शिवण्यासाठी.
10-12 मीटरची साडी 1000 रुपयापासून ना?
1000 रुपयापासून 8-10 हजार पर्यंत.
हा, 1000 रुपयापासून 10,000पर्यंत रेंज आहे बघा याची. आणि
नऊवारीमध्ये दुसरी एक व्हरायटी असते छापीलमध्ये.
हा
छापील पाहिजे छापील पण भेटतील आपल्याला. हे 250 रुपयापासून 1001 रुपयापर्यंत भेटतील.
हा, छापील म्हणजे प्रिंटेड ना?
प्रिंटेड
नऊवारीमध्ये प्रिंटेड पण साड्या मिळतात बघा.
वेगवेगळे काहीतरी ना.
छापील 250 रुपयापासून साडी दिसते तुम्हाला.
ही मला वाटते कुसुमाई वगैरे घालतात ना,
हा
हो, 250 पासून यामध्ये
तसं म्हणजे आहे आपल्या आई वगैरे त्याची.
हा,
तुम्हाला एक मॅचिंग पाहिजे, एक मॅचिंग पण बनवून भेटेल. अलग अलग कलर पाहिजे, 4 कलर मध्ये पण भेटेल.
हा,
याच्यामध्ये पण एक मॅचिंग, तुम्ही कोणती साडी म्हणा त्याच्यामध्ये एक मॅचिंग मिळेल ना.
हो, भेटून जाईल.
ही बघा आणखी एक प्रिंटेड छापील साडी,
पूर्ण आपले लग्न हे बघू शकता पेशवाईमध्ये आपले रेग्युलर चालतंय.
पेशवाई.
यामध्ये तुम्हाला 50 कलरची मॅचिंग भेटते, 50 कलर भेटतात.
50 कलर मिळतील याच्यामध्ये. बापरे, हे बघा.
डिझाईन सिंगल, कलर 50 भेटते.
हा, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग आपलीच आहे ना, तुम्ही सांगशील तेवढ्या साड्या मिळतील बघा.
हो, कलर पण अलग अलग क्वालिटीचे भेटते, शेड अलग,
वेगवेगळा कलर, खूप कलर्स
हा, आणि कलर ऑप्शन बघा किती आहेत.
कॉन्ट्रास्ट अलग.
तुम्हाला लाल पाहिजे, हिरवा, गुलाबी, ब्ल्यू, सर्व प्रकारचे कलर ऑप्शन आहेत बघा.
आणि अजून
फक्त एकदा तुम्ही आपल्या शॉपला भेट द्या.
यामध्ये अलग अलग बॉर्डर व्हरायटी पण भेटून जाईल बघ.
हा, तुम्हाला पाहिजे त्या रेंजमध्ये तुम्हाला तुमच्या आवडीची साडी मिळून जाईल बघा. पेशवाई कलेक्शन बघताय तुम्ही, मस्त.
Fancy partywear,
Fancy partywear.
यामध्ये तुम्हाला अलग अलग 1000 डिझाईन येतील, अलग अलग
अरे बापरे, 1000 डिझाईन आहेत एका साडीमध्ये तुम्हाला 1000 डिझाईन बघा.
1000 डिझाईन भेटतील.
फॅन्सी
रेंज येईल तुम्हाला 800-900 पासून,
800-900 पासून सुरू काय?
रुपयापासून येईल, 500 रुपयापासून 5000 पर्यंत रेंज येईल.
हा, 500 रुपयापासून 5000 पर्यंत 1000 डिझाईन मिळतील तुम्हाला.
हे कटवर्क वगैरे नवीन आलेले बघा,
हे बघा, मस्त एकदम साड्या, कटवर्कवाली.
कटवर्क. हो,
ब्लाऊज पीस बघा, दाखव ब्लाऊज पीस. हे बघा ब्लाऊज पीस कसा आहे तो.
ते पण आहे का?
हा हा, तर तुम्ही कुठेही राहताय, खोपोलीला, कर्जतला, आपल्या उरणला किंवा बेलापूर, नवी मुंबईसारख्या शहरामध्ये, तर तुम्हाला हार्डली 20 ते 25 मिनिटामध्ये तुम्ही इथे पोहोचू शकता आणि अशा साड्या तुम्ही घेऊ शकता.
भरलेला ब्लाऊज पाहिजे एम्ब्रॉयडरी वालं, ते पण भेटून जाईल. हो हो,
हे बघा डिझाईन बघा.
पूर्ण शॉप होलसेलचं गोडाऊन आहे, पार्किंगची वगैरे व्यवस्था पण आपल्याकडे चांगली केलेली आहे.
हां हां, बघा होलसेलचं आहे, पार्किंगची पण व्यवस्था आहे ना, तुम्हाला टेन्शन नाही, बिंदास तुम्ही या आणि होलसेल रेटमध्ये एक साडी पण तुम्ही घेऊ शकता.
हो हो, पूर्ण साड्यामध्ये कलर वगैरे येऊ शकतात.
हो,
समोर पूर्ण स्टॉक ठेवू शकत नाही, 100 ते 150 पार्सल आपले पॅक आहेत. आणखी अशीच एक साईड आपली बनायची आणखी, त्यापेक्षा डबल गोडाऊन आहे.
बरोबर बरोबर. आणखी एवढाच शोरूम नाही आहे, बाजूचं पण दुकान बनते, म्हणजे आत्ताच सुरुवात आहे. पण साडींमध्ये तुम्हाला काही कमतरता नाही मिळणार.
हो हो,
जी साडी पाहिजे ती सर्व प्रकारच्या साड्या मिळतील बघा.
पूर्ण आपल्याकडे फॅन्सी कॅटलॉग पीस पण भेटून जातील.
हा, आणि हे बघा कॅटलॉग पीस पण तुम्हाला दाखवते आता.
हे बघा, पूर्ण कॅटलॉग पीस ब्रँडचे भेटतील.
हां, हे बघा कॅटलॉग पीस पाहिजे असतील तर तुम्हाला कॅटलॉग पीस पण मिळतील.
गंगाजल, ऑर्गेन्झा टेस्टवरती
हे बघा.
पूर्ण त्यावरती सेट टू सेट माल भेटून जाईल.
हां, तर
परीचे पाहिजे, परी ब्रँड आहे, ब्रँडमध्ये परीचे पण भेटून जातील.
परी परी ब्रँडचे पण तुम्हाला साड्या मिळून जातील बघा. हां, म्हणजे तुम्ही साड्या बघून थकाल पण यांच्या डिझाईन काय संपणार नाही.
यामध्ये काठपदर वगैरे आपल्याकडे 500-600 पासून सॉफ्ट सिल्क आहे.
हे बघा, ही बघा. मस्त. ही बघा कसली साडी काढली एक एक भारी आहे ना.
<laughs> कस काय काय आहे नाव?
हां,
हे ऑर्गेन्झा मटेरियलमध्ये येते, ऑर्गेन्झा कॉटन
ऑर्गेन्झा.
ऑर्गेन्झा.
मिक्स, एकदम सोबर फॅन्सी काहीतरी.
बघा
मस्त आहे.
पूर्ण कॉन्सेप्ट जे आहे ना आपल्याकडे पूर्ण नवीन कॉन्सेप्ट आहे.
भारी साडी आहे ही. हां, काहीतरी युनिक कॉन्सेप्ट आहे बघा.
कलर काहीतरी वेगळा आहे, जे आपण नॉर्मल जे कलर्स असतात त्याच्यापेक्षा
हां हां,
जे रेग्युलर साड्यापेक्षा काहीतरी
खूप व्हेरायटी ऑफ कलर्स आहेत.
बरोबर.
नवीन बघायला भेटेल. आणि शोरूम पण आपलं नवीनच आहे.
लास्ट टाइम आपण डिजिटल, हां, लास्ट टाइम आपण डिजिटल साडी बघितली होती, तशाच प्रकारचे काय ते ना.
ते खूप खूप व्हायरल झाले तो साडी मी जेव्हा घातली होती तेव्हा.
हां, ही पण खूप भारी साडी आहे बघा.
हो, हे पण मस्त साडी आहे,
हां, मस्त.
डिजिटलमध्ये जे नवीन कॉन्सेप्ट आहे, कपडा चांगला आहे, मटेरियल वगैरे ब्लाऊज
मस्त एकदम.
हिची पण 500 पासनं रेंज चालू आहे ना?
वगैरे चांगलं आहे. 500 पासून रेंज चालू होईल 2 ते 2,500 पर्यंत.
हां, 2,000 ते 2,500 पर्यंत ही साड्या, अशा प्रकारच्या साड्या मिळतील तुम्हाला बघा.
हो, हे बघू शकता बनारसी शालू.
बनारसी शालू, हे बघा बनारसी शालू म्हणजे
हो, यामध्ये आपल्याला 1000 पासून 25,000 पर्यंत व्हरायटी भेटेल, 1000 पासून.
1000 पासनं 25,000 पर्यंत
त्यामध्ये पण जे रेट सांगतो तर त्यामध्ये आपल्याला व्हिडिओ बघून आल्यानंतर 10% डिस्काउंट भेटेल पूर्ण.
याच्यामध्ये.
हो हो, म्हणजे पूर्ण जेवढ्या साड्या दाखवल्यात आपण त्यामध्ये कंपल्सरी 10% गोडाऊन असून होलसेलचं 10% डिस्काउंट भेटून जाईल.
अरे बापरे, 10% डिस्काउंट, म्हणजे होलसेल रेटमध्ये देत आहे, अजून 10% डिस्काउंटही देत
सर्व.
होलसेल रेटमध्ये देऊन 10% डिस्काउंट होईल.
आहे. अरे वा, म्हणजे ही साडी 500ची असली तर 450ला मिळेल.
ओके ओके,
अरे वा, 450 मध्ये म्हणजे तुम्हाला डिस्काउंट रेट करून तुम्हाला मिळतील अशा साड्या बघा.
पूर्ण याच्यावरती लग्नाच्या बस्त्यावरती वगैरे सगळं
हा, लग्नाच्या वरती म्हणजे 10,000ची साडी असली तरी पण 10% डिस्काउंट देणार ना.
तरी पण 10.
हे बघा, या नक्की तुम्हाला.
आणि असं नाही डिस्काउंट देतो म्हणून आपण साड्याचे रेट वाढून लावून कमी करतो असं नाही.
हा, बरोबर
जे ते आपलं नवीन शॉप आहे, व्हरायटी वगैरे सगळी नवीन भेटणार आहे.
बरोबर बरोबर.
ओके ओके,
नवीन शॉप आहे म्हणून ही ऑफर आहे. म्हणजे कोणतीही साडी घ्या तुम्ही, होलसेल रेटमध्ये मिळणारच, सोबत तुम्हाला 10% आणखी डिस्काउंट मिळेल सर्व साड्यांवरती ना.
डिस्काउंट पण मिळेल.
सर्व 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 200 रुपयाची पण साडी घेतली तरी पण 10% डिस्काउंट भेटेल.
10,000च्या साडीवरती पण, 20,000च्या साडीवरती <laughs> 200 वाली घेतली तरी मिळेल बघा. अजून काय पाहिजे?
आणि डिझाईन बघ, मोर,
आणि साड्या बघा, डिझाईन बघा. ही बघा मोरवाली साडी दिसते तुम्हाला, ब्रायडल वेअर टाईप मध्ये साडी आहे, फुल वर्क, मोरच मोर आहेत नुसते.
सर्व मोर आहे, मोर. अरे वा, सर्व मोर आहे.
यामध्ये आपल्याला अलग अलग टाईपच्या रेंज वाईज 1000 रुपयापासून 25,000 पर्यंत अलग अलग डिझाईन वरचं काम
हा,
अच्छा, तुम्हाला हेवी रेंज मध्ये पाहिजे असेल हेवी रेंज पण घेऊ शकतात आणि लो रेंज पाहिजे तर लो रेंज मध्ये पण घेऊ शकतात.
भेटून जाईल.
आणि आता बघताय ती कॉटन सिल्क मध्ये ना, फक्त 250 पासनं 1000 पर्यंत कॉटन साडी बघताय तुम्ही. आणि याच्यामध्ये पण तुम्ही घ्यायला येताय 10% डिस्काउंट मिळणार. हे बघा साडी बघा, फक्त 200 रुपयापासून सुरू. मस्त आहे ना.
आणि याच्यात कलर्स पण खूप आहेत,
आणि कलर ऑप्शन बघा, कलरच कलर आहेत.
मस्त मस्त कलर आहे.
हे बघा, लाल पाहिजे, पिंक पाहिजे, हिरवा, पर्पल, ब्ल्यू, सर्व प्रकारचे कलर ऑप्शन. आणि बस्त्यासाठी पाहिजे तर बस्त्यासाठी पण तुम्हाला भरपूर साऱ्या साड्या मिळतील बघा, एक कलर मध्ये देण्या घेण्याच्या. कॅटलॉग मध्ये रेडी पीस असतात ना.
रेडी पीस असतात पूर्ण सेट टू सेट, एकामध्ये 8-8 कलर.
हा, आणि जरी
जर तुम्हाला क्वांटिटी पाहिजे तर क्वांटिटी पण भेटून जाईल.
बरोबर, हा बरोबर बरोबर.
पूर्ण रेडी स्टॉक असतो.
आणि एखाद्याला जर हा
यामध्ये पण 250 पासून 2-2.5-3 हजारापर्यंत भेटून जाईल तुम्हाला प्रिंट.
250 पासनं 2-3 2,500 पर्यंत ना.
हो हो, भेटून जाईल कॅटलॉग पीसमध्ये.
हा, हे बघा Catalogue piece. आणि जर एखाद्याला व्यवसाय करायचा असला, घरी बसून साड्या विकायच्या असल्या तरी पण तुम्ही ते पाठवता ना.
हो, ते पण भेटून जातील, रिजनेबल रेटमध्ये भेटून जातील. हो हो हो,
हा, फक्त मी व्हॉट्सअपचा नंबर देतो, त्याच्यावर हाय पाठवा, सर्व माहिती तुम्हाला पाठवतील. आणि आपला शॉप कधी बंद असतो काय?
नाही नाही, कधीच 12 महिने चालू असतं.
सकाळी कितीला सुरू होतं?
सकाळी 9 वाजता, रात्री 10:30
सकाळी 9 वाजता आणि रात्री 10:30 पर्यंत ना. सकाळी 9 ते 10:30 मध्ये तुम्ही कधीही येऊ शकता आणि पाहिजे त्या साड्या तुम्हाला मिळतील, बनारसी, पैठणी, पेशवाई.
चालू. खास आणखी लग्न बस्त्यासाठी आपल्याकडे खास डिस्काउंट आहे, खास व्हरायटी पण भेटेल, सगळं मार्केटपेक्षा नवीन भेटेल.
हा, ओके,
म्हणजे नवीन शॉप असल्यामुळे आपले जुना वगैरे माल भेटणार नाही, पूर्ण नवीनच माल भेटून जाईल आपल्याकडे.
बरोबर बरोबर. तर नक्की एकदा भेट द्या, आवडतील तुम्हाला इकडच्या साड्या वगैरे. आणि आता आलोय त्या 170 पासून ना बस्त्याच्या.
हो, 170 पासून साडी बघा, डिझाईन बघा.
हे बघा साडी बघा, युनिक साडी दिसते तुम्हाला.
170 मध्ये पण एवढं चांगलं मटेरियल आणि क्वालिटीची साडी भेटणं.
हा,
170 पासून यामध्ये तुम्हाला 500 रुपयापर्यंत भेटून जातील.
काय बोलतोय,
त्यामध्ये पण सिंगल कलर वगैरे प्रिंटेड साड्यामध्ये.
अरे
हे बघा
मस्त आहे.
बापरे, 170 मध्ये प्रिंटेड साडी आहे बघा, डिझाईन कलर बघा, भारी एकदम.
170 मध्ये हे डिझाईन आहे पूर्ण.
मटेरियल पण एकदम
यामध्ये
हो,
सॉफ्ट आहे.
एक कलरचा पाहिजे एक कलरच्या स्टॉक वगैरे पूर्ण आपला रेडी असतो.
बरोबर बरोबर.
हे बघा, एक कलर येलो सिंगल कलर बनवून घेतलेला आहे प्रॉपर.
हो, म्हणजे लोकेशनबद्दल बोलायचं झालं तर आपला श्री दत्त स्नॅक्स ते सर्वांचंच फेवरेट आहे. नाश्त्यासाठी तर सर्वच जण थांबतात, तर इकडे थांबताय तर नक्की एकदा भेट द्या. बरोबर त्याच्या समोरच आहे पळस्पे फाट्याला सरस्वती टेक्सटाईल मार्केट साडी डेपो. आणि साड्यांचा डेपो म्हटलं तर कोणतीही प्रकारची साडी म्हणा, बस्त्याच्या देण्या घेण्याच्या सर्व प्रकारच्या तुम्हाला साड्या मिळतील, ब्रायडलपासून सायडरपर्यंत सर्व प्रकारच्या ना हो मा.
हो,
आणि आपल्या मित्रांनी स्पेशल आपल्याला डिस्काउंट पण दिला आहे, होलसेल साडीमध्ये 10% डिस्काउंट.
हो, होलसेलमध्ये 10%.
तर संधीचा नक्की फायदा घ्या आणि साड्या पाहिजे ते घेऊन शकता. आपल्या पनवेलपासून तर खूप जवळ आहे आणि खोपोली कर्जतपासून पण जवळ आहे, तर नक्की एकदा भेट द्या, आवडतील तुम्हाला साड्या. चल उमा, आवडल्या ना तुला?
व्हरायटी आहे, खूप व्हरायटी.
हां.